हॅलो, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझी ओळख करून देतो. मी रवींद्र मोहन पिंगे, राहणार गोवेली कोंड. सत्यवान सर, मी या गावचा रहिवासी नाही आहे, परंतु या गावापासून 4 किलोमीटर अंतरावरती गाव असलेलं आमचं गोवेली कोंड, त्या गावाचा रहिवासी आहे. ॲक्च्युली खरं तर आमच्या कुणबी समाजाच्या ग्रुपवरती या कार्यक्रमाबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर मी गावीच होतो, म्हणून मला कोणत्याही परिस्थितीमध्ये या कार्यक्रमाला यायचं होतं. कारण तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो की असा हा एक व्याख्यान किंवा करिअर गायडन्स, मार्गदर्शन आजपर्यंत आमच्या विभागामध्ये किंवा 22 विभागामध्ये कोणी राबवला नव्हता. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये जर स्पर्धा परीक्षेसाठी जर तयारी करायची असेल किंवा जर खरंच आयुष्यात जर काहीतरी आयुष्य जर सार्थकी लावायचं असेल तर असे व्याख्यान ऐकले पाहिजेत. आपण कीर्तन, भजन बरंच काही ऐकतो, परंतु असे जे शैक्षणिक क्षेत्रात जे आपण व्याख्यान असतात ते व्याख्यान आपण ऐकत नाही. म्हणून मला आवर्जून ह्या कार्यक्रमासाठी यायचं होतं आणि मी आलो. तर सर्वप्रथम मी या हरकोल कोंड गावाचा मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण आपण एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवला. नक्कीच आपला हा आदर्श, आपला समाज, आपला 22 विभाग, आपल्या आजूबाजूचे सर्व गाव हे सर्व घेऊन असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवतील. खरं तर सत्यवान सर, आपलं सुद्धा खरंच मनापासून आभार. आपण साधारण 255 कार्यक्रम केले विनामूल्य. साधारण आपला त्या फॉर्ममध्ये पाहिल्यानंतर आपला युट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ आहेत. आणि नक्कीच माझा भाऊ सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, तर मी नक्कीच जे आपण जे मोलाचं मार्गदर्शन केलं ते माझ्या भावापर्यंतच नाही तर माझ्या गावातल्या माझ्या जे संपर्कात जे व्यक्ती आहेत त्या सर्वांपर्यंत आपला प्रचार प्रसार किंवा आपण ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी मी आत्मसात करून मी माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी किंवा माझ्या भावाच्या किंवा माझ्या गावातील तरुणांच्या फायद्यासाठी मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि ज्याप्रमाणे अंकित म्हणलं की असा आपला एक कार्यक्रम नाही, अनेक असे असे खूप सारे अनेक अनेक कार्यक्रम आपल्या ह्या विभागात राबवले गेले पाहिजेत, जेणेकरून आपल्या ह्या विभागातून अनेक असे अधिकारी घडले पाहिजेत. UPSC नाही, MPSC नाही तर साधारण सरळ सेवा भरतीमार्फत जिल्हा परिषदचे शिपाई असोत, आरोग्य सेवक असोत किंवा असे बरेचसे ज्या छोट्या छोट्या भरती असतात ज्या 10वी 12वीच्या बेसवरती होत असतात. कारण आमचा जो समाज आहे, आमचा जो हा विभाग आहे तो केवळ आणि केवळ मार्गदर्शनाअभावी कमी पडतोय. कारण असं कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन जे आपण आज केलं त्या प्रकारचं मार्गदर्शन आम्हाला मिळत नाही. परंतु एक गोष्ट फक्त एक आबा वाटतो की आमच्यासारखे तरुण, मी आज IT क्षेत्रात काम करतो, मी इंजिनियर आहे, एका 105 वर्ष जुन्या कंपनी असलेल्या अमेरिकन कंपनीमध्ये काम करतो. परंतु जेव्हा आमच्यासारखे तरुण जेव्हा तरुणांना जेव्हा मार्गदर्शन करत असतात शिक्षणाविषयी म्हणा किंवा नोकरीविषयी म्हणा, तेव्हा आमच्या विभागातील जी लोक आहेत, जी मुलं आहेत, ती फारसा गांभीर्याने घेत नाहीत. याचं कारण एकमेव कारण म्हणजे याचं कारण क्रिकेट. कारण आमच्या ह्या विभागातील लोक म्हणा किंवा आपल्या रायगड जिल्हा असू द्या, रत्नागिरी जिल्हा असू द्या, या विभागातील लोकांनी क्रिकेट आत्मसात केला आहे. आपण प्रत्येकाला माहिती असेल, आपण कोकण मागे आहोत, आपला विभाग मागे आहे. घाट माथ्यावरती लोक असतात, त्या लोकांपर्यंत घराघरामध्ये आर्मी, घराघरामध्ये पोलीस, घराघरामध्ये शासकीय अधिकारी असतात. कारण का त्यांच्याकडे फक्त आणि फक्त वसा असतो, त्यांच्याकडे फक्त आणि फक्त कोणीतरी गेला पुढे गेला म्हणून आपल्या गावातून तो सुद्धा पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा एखादा व्यक्ती जेव्हा त्या पदापर्यंत पोहोचतो तेव्हा गावातील प्रत्येक व्यक्तीला ही स्फूर्ती मिळते आणि तो सुद्धा तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. कारण आमच्या ह्या विभागामध्ये इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, परंतु ते आधी नव्हते. ह्या एक 10 एक वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वी जर पाहिले तर जेव्हा एखादा व्यक्ती जर बाटूला गेला तर आता आमच्या साधारण या विभागातला 15 ते 20 पोरं बाटूला असतील. म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती जाईल तेव्हा इतर लोक सुद्धा जातील, परंतु फक्त मागून सर्वांनी फक्त आत्मसात केलं पाहिजे. आणि हे जे खरंच आपण जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी सुद्धा आपलं मनापासून धन्यवाद देतो आणि हरकोल ग्रामस्थांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि मला 2 मिनिटं बोलायला दिल्याबद्दल मी आपलं पुन्हा एकदा मनापासून आभारी मानतो. धन्यवाद.